नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्यासाठी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या खंबीर नेतृत्वात विकसित महाराष्ट्र बनवण्यात योगदान देण्यासाठी काँग्रेस, शरद पवार गट तसेच उबाठातील अनेक दिग्गज नेत्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून मनपूर्वक स्वागत आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आज अ, श्रीरामपूरमध्ये माननीय राधाकृष्ण विखे पाटीलजी यांच्या नेतृत्वामध्ये आज बारा नगरसेवक भारतीय जनता पार्टीमध्ये, माजी नगराध्यक्ष आहे राधाकृष्ण विखे पाटीलजी आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत श्रीरामपूरचे आणि बारा नगरसेवक श्रीरामपूरमधले काँग्रेसमधनं आज भारतीय जनता पार्टी विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज त्यांचा पक्षप्रवेश झाला आहे. आज काँग्रेस पार्टी असेल, उबाठा असेल, शरद पवारजीकडले गट असतील, त्यांच्याकडनं आज मोठ्या प्रमाणावर हजारो कार्यकर्ते भाजपमध्ये आले आहेत. मी सर्वांचं अभिनंदन करतो. पुढच्या काळातही पुढच्या काळातही माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी हा विकसित भारत आणि विकसित भारताची संकल्पना ज्या माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी केली आहे, माननीय प्रधानमंत्री मोदींच्या विकसित भारताच्या संकल्पाला आणि माननीय Devendra Fadnavis जी यांच्या विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला साथ देण्याकरता हे सर्व पक्षप्रवेश झाले आहे. आणि पुढच्या काळामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणावर भाजपामध्ये पक्षप्रवेश झालेले दिसतील. मोठ्या प्रमाणावर उबाठाचे, शरद पवारजींच्या गटाचे आणि काँग्रेसला तर खिंडारच पडणार आहे. पुढच्या काळामध्ये दोन तीन मोठे पक्षप्रवेश काँग्रेसमधले आहे, तुम्ही आश्चर्यचकित व्हाल असे पक्षप्रवेश काँग्रेसमधनं होणार आहेत. त्यामुळं देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र पुढे जातो आहे. देवेंद्रजीच्या नेतृत्वावर लोकांना विश्वास आहे, आमच्या मोदीजींच्या नेतृत्वावर लोकांना विश्वास आहे.
आता बातमी भाजपा संघटन पर्व आढावा बैठकीची. भाजपा संघटन पर्व अभियानाअंतर्गत दीड कोटी सदस्य नोंदणीचे ध्येय पूर्ण झाले असून आता भाजपा महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वाच्या संघटनात्मक उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा दूरदृष्टीचा निर्णय. मुंबई वन स्मार्ट ट्रान्सपोर्ट कार्डच्या मदतीने मुंबईतील मेट्रो, मोनो रेल्वे, रेल्वे आणि बस या सर्व वाहतूक साधनांनी प्रवास करता येणार आहे. मुंबई वन कार्डमुळे प्रवास अधिक सुलभ होणारच, तसेच मुंबईकरांचा वेळ, पैसा आणि त्रासही वाचणार आहे. मुंबईकरांचा लोकल प्रवास होणार सुपरकूल. उन्हाळ्याच्या तडाख्यातून प्रवाशांना मिळणार दिलासा. मध्य रेल्वे एसी लोकलच्या फेऱ्या वाढवण्यात येणार आहे. एसी लोकलच्या फेऱ्या सहासष्ट वरून ऐंशी होणार.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात आपलं सरकार उत्तम काम करत आहे. म्हणूनच इंडिया स्किल रिपोर्टमध्ये आपला महाराष्ट्र चौऱ्याऐंशी टक्के क्षमतेने रोजगार देणारा देशातला पहिला क्रमांकाचं राज्य झालं आहे. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचं सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजप परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यासह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.